दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी कोकणची सांस्कृतिक आणि साहित्यिक राजधानी चिपळूण येथे गंगाजमुनी मुशायऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गंगाजमुनी मुशायरा म्हणजे मराठी, उर्दू आणि हिंदी या तीन भाषांना मिळून या मुशायऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून उर्दू गझलकार, मराठी गझलकार आणि कवी यांचं चिपळूणमध्ये आगमन होणार आहे. हा कार्यक्रम नगरपालिकेसमोरील सावरकर सभागृह इथे होणार आहे. गंगाजमुनी मुशायऱ्याचं एक विशेष असं आहे की डॉक्टर कुणाल इंगळे हे मुंबई विद्यापीठात विद्यार्थ्यांना संगीताचे धडे देत आहेत. ते एक उत्तम उर्दू मराठी गझल गायक आहेत आणि त्यांचा गायनाचा, गझल गायनाचा बहारदार असा कार्यक्रम चिपळूण येथे त्या दिवशी होणार आहे. कोकणामधील नवोदित साहित्यिकांना गझल हा प्रकार कसा हाताळावा याकरिता या एकदिवसीय संमेलनाचा उपयोग होणार आहे. ललित कला फाउंडेशन ठाणे संपूर्ण कोकणामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवित आहे. यापूर्वी रायगड येथील म्हसळा या ठिकाणी अशाच पद्धतीचा कार्यक्रम झाला आणि त्या अगोदर पनवेल येथे अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी 10 वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर लगेचच गझल मैफिल, गझल मुशायरा, मराठी, उर्दू, हिंदी आणि नंतर कवी संमेलन हे होणार आहे. या गंगाजमुनी मुशायऱ्याचं विशेष असं आहे की भाषा ही कोणाची जागिरी नसते आणि भाषेवर जो प्रभुत्व मिळवतो, जो ज्या भाषेवर प्रेम करतो, तो त्या भाषेमध्ये व्यक्त होण्याचा प्रयत्न करतो आणि या मुशायऱ्यामधून नवोदित कवींना प्रोत्साहन देण्याचं एकता प्रकाशन आणि ललित कला फाउंडेशनचा उद्देश आहे. मुशायरामध्ये संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामधून कवी शायर येणार आहेत आणि ते आपणास एक उत्तम पर्वणी असं साहित्य देणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून एक हा जो अनोखा प्रयोग आम्ही चिपळूणमध्ये करत आहोत त्याचा आस्वाद घ्यावा अशी आम्ही त्यांना आदराची विनंती करतो.